माझं नाव विश्वजित वाबळे मी फाउंडर आहे व्ही व्ही डब्ल्यू जी होमिओ ऑर्गॅनिक्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं आता सगळ्यांना वाटत असेल की होमिओपॅथी काय आहे तर होमिओपॅथी एक नवीन कॉन्सेप्ट आहे असं म्हटलं तरी चालेल जो की आपण सर्व पिकांसाठी फळभाज्या फुलभाज्या यासाठी याचा यासा वापर करतो इथं जर आपण बघत असाल तर हे पूर्ण हरभाऱ्याचं पीक तुम्हाला दिसत आहे ह्याला आपण चिकपी म्हणतो वास्तविक पाहता हर तर हरभऱ्याच्या पिकामध्ये जर तुम्ही बघितलं तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो तो म्हणजे फुलांची संख्या कमी असते आणि जे काही त्याची कॅनापी असते जे आपण त्याला म्हणतो की बाबा ओरिजिनल त्याला फील यायला पाहिजे किंवा त्याची टेस्ट यायला पाहिजे बर्ड साईज वाढायला पाहिजे फुलांची संख्या फळांची संख्या ही फळांची संख्या पण आपल्याला वाढायला पाहिजे म्हणजे जे काही घाटा येतो त्या घाटाची संख्या वाढायला पाहिजे घाटा हा आपला काही नाही म्हटलं तरी कमीत कमी आळीचा किंवा बोंडाळी जशी आपल्याला कापसामध्ये येते तशीच घाटेआळी ह्याला येते आपण त्याला घाटेआळी म्हणतो आता घाटेआळीचं जर बघितलं तुम्ही बारकाईने बघितलं तर ह्या इथं तुम्हाला घाटेआळीचं प्रमाण कुठेही दिसणार नाही घाटेआळी तुम्ही जर बघितली या पिकामध्ये तर तुम्हाला घाटेआळी कुठं दिसत नाही आहे आणि साधारण बघितलं तर आपण असं करतो की एका स्टेमला म्हणजे एका फांदीला आपल्याला आठ घाटे लागतात तर बघितलं तर दोन चार सहा सात आठ नऊ आणि दहा हे दहा कमीत कमी आपल्याला घाटे इथं दिसतात दहा घाटे गुणिले आपण दोन असं गणित त्याचं करतो आणि त्या प्र पद्धतीनं घाट्याचा जर बघितला एका ह्याची जर साईज बघितली तर हा म्हणजे साधारणतः दोन फूट अंतरावरती आपण एक बी पेरतो एक बीला सिमिलर दोन लाईनला आणि हा जर बघितला तर हा दोन ड्रीप लाईनवरती याला केलेला आहे करताना म्हणजे दोन बेड जो आहे तर बेडवरती जर केला तर घाटे ओंबाळण्याचं प्रमाण जे आहे ते खूप तुम्हाला कमी दिसेल या सिस्टममध्ये कारण ओंबाळला तर गोंधळ असा होतो की पीक आपल्याला कमी निघायला सुरुवात होते होमिओपॅथीमध्ये केल्यामुळं हा पूर्ण विषमुक्त आहे आणि फक्त बाराशे रुपये खर्च शेतकऱ्याला होईल उत्पन्न चांगलं निघेल खर्च आपल्याला कमी होईल आणि या दृष्टीनं आपण जे काही केमिकल फ्री आपण जे काही फूड म्हणतो किंवा त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये प्रयत्न करतो आहे आणि हा जो पूर्ण छोटा आपण डेमो केलेला आहे तो डेमो फक्त त्या हरभऱ्यासाठी म्हणून आपण प्रेफर करतो आहे तर शेतकऱ्यांनी जेवढा आपण विषमुक्त शेतीकडे चाललो आहे आणि आपल्याला प्रोडक्शन पण जास्त पाहिजे त्या दृष्टीनं ही जी टेक्नॉलॉजी आहे नवीन आलेली हे एक स्टार्टअपच्या माध्यमातून आपण सगळ्या समाजासमोर किंवा भारतासमोर आणतो आहे तर शेतकऱ्यांनी जेवढा लाभ घेता येईल तेवढा या टेक्नॉलॉजीचा लाभ घ्यायला काही हरकत नाही आहे जर आपल्याला या संदर्भात जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आम्ही के व्ही के बारामतीच्या रिलेटेड म्हणजे त्यांच्या संदर्भात त्यांच्या संपर्कात जर तुम्ही असाल तर त्यांनाही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा माझी कंपनी जी आहे वी व्ही डब्ल्यू जी ऑर्गॅनिक्स प्रायव्हेट लिमिटेड जे काही सेंटर ऑफ एक्सलन्स इन इन्क्युबेशन सेंटर बारामती यांच्या अंडर ती रजिस्टर आहे स्टार्टअपमध्ये धन्यवाद